तर मित्रांनो, हे माझे कुलदैवत आहेत आणि ह्या कुलदैवताची पूर्ण जी व्हिडिओ आहे, म्हणजे कुलदैवताचं काय महत्त्व आहे, काय सर्व मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी शारदीय नवरात्र उत्सव म्हणजे घटस्थापना आहे देवीचं, तर मी माझ्या घरात देवीचं घटसुद्धा बसवलेले आहेत. म्हणजे माझ्या bhavani मातेचासुद्धा घट बसवलेला आहे आणि बाजूला खंडेरायसुद्धा आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा.
आता कुलदेव म्हणजे काय आणि कुलदेवाचे महत्त्व. मित्रांनो, आपले कुलदैवत म्हणजे आपल्या पूर्वजांनी ज्या वंशावलीमध्ये जन्म घेतला, ज्या गावामध्ये जाऊन राहिले, तिथे त्या जागेमध्ये वास्तव्य करायचे ठरवले, त्या जागेच्या मालकासह ब्राह्मणाच्या मतानं चार खुटी मारून मठी बसवली. त्या ब्राह्मण आकाराच्या मतानं, वास्तुपुरुषाच्या मताने, त्या महापुरुषाच्या मताने, त्या गावदेवीच्या मताने तिथे कुलदैवतेची स्थापना केली. त्यावेळेस पूर्वजांनी काही जो बोल कुलदैवतेला दिला असेल त्याच बोलावरून किंवा त्या बोलानुसार आजपर्यंत आपला वंश चालत आला आहे. आपले कुलदैवतांची निशाणी म्हणून परंपरेनुसार पतवा म्हणजे टाक, म्हणजे चांदीचे घडवलेले जे देव, सुपारी किंवा गोल दगड यांची स्थापना करून त्याचे पूजन करत असे. पतवा म्हणजे टाक हे पाच, सात, नऊ किंवा अकरा असतात. आदिनाथ, खलनाथ, महालक्ष्मी, सालबाई, सोमिया अशा प्रकारे पाच टाक असतात. ही प्रकारची देवांची नावे आहेत पाच प्रकारची. तर अशा प्रकारे प्रत्येक वंशामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारची नावे असतात. म्हणजे उदाहरणार्थ वाघजाई, जानाई, मानाई, झोलाई, पद्मावती, सोमजाई, नवलाई, कालकाई, सोमेश्वर, कणसाई देवी, खंडोबा, ज्योतिबा, भैरवनाथ, मूळपुरुष, रखवालदार, तुळजाभवानी, काळूबाई इत्यादी वेगवेगळी नावे आहेत. आपण ज्या कुलदेवतेच्या व गावदेवीच्या छायाछत्रामध्ये जन्माला आलो व त्याच जन्मदात्यातला म्हणजे आईवडील, कुलदेवता आणि गावदेवतेला विसरती त्याच वेळेपासून आपल्यासमोर अनेक संकटे अडचणी येतात. तेव्हा आपण आपल्या नशिबाला दोष देतो. ही संकटे अडचणी टाळण्यासाठी आपण आपले आई-वडील, कुलदैवत व गावदेवतेची मनापासून पूजा करत राहावे. असे केल्याने आपल्यावर येणारे प्रत्येक संकट, अनिष्ट अडचणी दूर करण्यासाठी स्वतःची कुलदेवता व गावदेवता बलशक्ती मार्ग देते. नोकरी, धंदा, व्यवसायाच्या निमित्ताने परगावी जावे लागते. मूळ कुटुंब, मूळ गाव सोडून परगावी जावे लागते. कालांतराने तेथे स्थायिकही व्हावे लागते. तेथे संस्थाही थाट थाटला जातो. त्यामुळे मित्रांनो, कुलदैवत हे महत्त्वाचे आहेत. त्याची पूजा उपासना ही महत्त्वाची आहे. ओम श्री कुलदैवताय नमः.
भैरवनाथाच्या नावानं चांग भलं, येलकोट येलकोट जय मल्हार, bhavani माते की जय. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव आणि अशा वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आत्ताच सबस्क्राईब करा Sameer patil official शहाबाजकर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.